येतोय बरोबर. नमस्कार, मी श्री Anil Pulekar, आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तसेच आज आपण मंडळी आलेलो आहोत मुग्धा कला केंद्रामध्ये गव्हेगाव या ठिकाणी. आपण आज हे सर्व जो गणपतीचा कारखाना आहे त्याचे मालक आणि त्यांची पूर्ण टीम, तसेच मुग्धा कला केंद्राची जी मेन मूर्तिकार आहे ती या ठिकाणी आहे. आपण या ठिकाणी आज आपण त्यांची मुलाखत घेऊ आणि त्यांचं मनोगत आपण सगळं जाणून घेऊ. तर पाहूया. नमस्कार, हे आहेत मुग्धा कला केंद्राचे मालक श्री सुधाकर सुरेश मोरे. तर पाहूया आपण या ठिकाणी आपण त्यांना विचारतो की आपलं हे जी आवड तुम्हाला कशी काय या गणपती कारखान्याची निर्माण झाली?
लहानपणी शाळेत असल्यापासून.
लहानपणापासून तुम्हाला ही आवड तुम्ही जोपासली.
होय.
आणि या ठिकाणी जे आज हे गणपती आहेत हे किती लांबून लांबून या ठिकाणी आपल्या ठिकाणी आलेले आहेत?
तालुक्यामध्ये जातात संपूर्ण.
हा, पूर्ण दापोली तालुक्यात सगळीकडे.
तालुक्यामध्ये.
आणि या ठिकाणी पूर्ण की इतर तालुक्यात पण जातात का आपले?
मंडणगड तालुक्यात जातात.
इतर बाहेरच्या पण तालुक्यांमध्ये हे सर्व गणपती जातात. सुंदर अशा कलाकृती मूर्ती साकारलेल्या आहेत. ही त्यांची पूर्ण टीम आहे. हे काम तुम्ही साधारण हे चालू करा किती दिवसापासून तुम्ही चालू करताय आता हे रंगरंगोटीचं काम?
मे महिन्यापासून.
मे महिन्यापासून या ठिकाणी हे काम चालू आहे. तर या ठिकाणी सर्व हे बनवलेल्या मूर्त्या अशा शाडू मातीच्या कमीत कमी किती आहेत?
शंभर साडेमाती जातात.
या ठिकाणी शंभर शाडू मातीच्या मूर्ती आहेत ते
P O P.
आणि बाकी सर्व पी ओ पीचे गणपती आहेत. तर या ठिकाणी हा जे जे मोठे गणपती आहेत हे कुठल्या मंडळाचे गणपती आहेत का?
Dabhol, Nante, Jalgaon, Dapoli.
या ठिकाणी हे सर्व जे मोठमोठे गणपती जे आहेत ते मोठमोठ्या मंडळांचे आहेत.
तिकडनं फिरवायची डायरेक्ट.
तसे या गावातील सर्व मूर्तिकार, आजूबाजूचा परिसर सर्व या ठिकाणाहून जातो.
तर करत असेल आणि बघ कुठपर्यंत कशी लागते ती प्रॉपर लाव.
आणि या ठिकाणी हे जे रात्रंदिवस एक करून आपल्याला हे पाहायला मिळतात.
ती कुठं येते बघ, तिथं कट कर.
ही जे कार्य, ही जे गणपतीची शाळा आहे, ही शाळेत असताना यांनी जोपासली आणि आजही ती अबाधित आहे. सुरुवातीला तुम्ही जी चालू केली त्यावेळेस तुमच्याकडे किती गणपती होते, कसे काय?
डायरेक्ट लावलं आता अर्ध डायरेक्ट लावलं कशी कशी फिरल ती तशी बोलच.
नव नव्याण्णवपासून कारखाना चालू केलेला आहे. नव्या नव्याण्णवला चार गणपती होते.
आणि नव्याण्णवपासून दोन हजार दोनपर्यंत पस्तीस ते चाळीस गणपती झाले आणि आज आपल्याकडं पावणे दोनशेच्या पुढे गणपती आहेत.
या ठिकाणी पावणे दोनशे गणपती,
दोनशे दोनशे सव्वा दोनशेच्या पुढे.
दोनशे सव्वा दोनशेच्या ठिकाणी आज या ठिकाणी गणपती आपल्याला पाहायला मिळतात. आजूबाजूच्या सर्व परिसरातील ही गणपती आहेत. हे सर्व त्यांची टीम आणि सर्व गणपती.
बोलणार कधी?
काय?
हा
सोनं लावून दिला जरा हे संप्या.
बरं, जिच्या नावावर हे जे कला केंद्र आहे त्या ह्या कला केंद्राच्या
मला काय माहिती पडते नाही. बोलणार कधी मला
मेन मुग्धा सुधाकर मोरे. आपण या ठिकाणी आता हे हे जे आहे या ठिकाणी आता हे तुझं काय चाललेलं आहे?
एक साईड एक ती कोपरा.
हे गणपतीची आखणी आपण करतोय.
गणपतीची आखणी चालू आहे, म्हणजे पूर्ण रंगरंगोटीची पूर्ण तयारी शेड्यूल तयार. अशा प्रकारे या ठिकाणी हे रंगरंगोटीचं काम तयार आखणी करीत आहे. आखणी म्हणजे थोडक्यात त्यांचे डोळे, नाक, कान अशा प्रकारचे का?
डोळे आणि मग इथे नाम असतात, ते डिझाईन वगैरे असतं, म्हणजे चेहरा तो असा.
अच्छा, अशा प्रकारचे. ही म्हणजे हे तुझं काय असा कोर्स बिर्स केलास की याचा चित्रकारीचा?
नाही.
तरी सुद्धा इतक्या हुबेहूब प्रमाणे रंगवणं हे सुद्धा खूप मोठं हे आहे. आणि तिची एक आवड आणि आपल्या वडिलांच्या आई वडिलांच्या खांद्याला खांदा लावून तीही या ठिकाणी त्या जोमाने काम करताना दिसते.
ए हे दादा.
तुमचं फेटाय ना तसं.
दोन दिवस.
पुढे जाऊ, पुढे जाऊ सांगा. हो, पुढे लागता.
नाही एवढं वाटणार. अरे काय आपण हाय तसं.
चला मस्त. आता असं पॅटर्न करायचं.
हा ब्रश द्या ना.
काय स्टिकर?
तो ब्रश.
त्याला घे, त्याला घे.
हा थांब. देऊ हा.
पडला त्या मित्रा चष्मा पाय पडला. काय?
अरे अजून काय काय आलं?
किटून पडला बघ. अगरबत्तीचा चटका कसला लागला.
या ठिकाणी मोरे साहेबांनी आपल्याला अतिशय त्यांचा बहुमूल्य असा वेळ दिल्याबद्दल आम्ही आई माऊली कला मंच या ठिकाणी त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांच्या सगळ्या कार्यक्रमांसाठी त्यांना शुभेच्छा देतो. आणि हे असंच तुमचं पुढे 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 तुमचं हे जे आहे कारखाना हा मोठ्या स्वरूपात रूपांतर व्हावा एवढीच आम्ही प्रार्थना करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. मी इथेच थांबतो. धन्यवाद.